बदलापूर अत्याचार प्रकरणामधील नराधम आरोपी अक्षय शिंदे याची आज पीडित मुलीसमोर ओळख परेड पार पडण्यात आली. एसआयटीनं आरोपीची ओळख परेड करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला होता. त्यानुसार आता न्यायालयानं आरोपी अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्यासाठी परवानगी दिली आहे. अक्षय शिंदे हा सध्या तळोजा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहे. त्यामुळे आता येत्या एक ते दोन दिवसामध्ये जेलमध्ये अक्षय शिंदे याची पीडित मुलीसमोर ओळख परेड पार पडेल. अत्याचार प्रकरणामध्ये कोणतीही त्रुटी राहू नये म्हणून ही ओळख परेड घेण्यात येणार आहे. बदलापूरमधल्या लैंगिक अत्याचार प्रकरणामध्ये अक्षय शिंदेची पीडित मुलीसमोर ओळख परेड केली जाणार आहे. या प्रकरणामध्ये खटला चालवण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी ही ओळख परेड केली जाणार आहे. अक्षय शिंदे सध्या तळोजा कारागृहामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. एक ते दोन दिवसामध्ये जेलमध्ये अक्षय शिंदे याची पीडित मुलीसमोर ओळख परेड होण्याची शक्यता आहे. अत्याचार प्रकरणाचा तपास जो सुरू आहे त्यामध्ये कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी खबरदारी घेतली जाते. बदलापूर अत्याचार प्रकरणामधील नराधम आरोपी अक्षय शिंदे याची आज पीडित मुलीसमोर ओळख परेड करण्यात येणार आहे. एसआयटीनं आरोपीची ओळख परेड करण्यासाठी न्यायालयामध्ये अर्ज केला होता. त्यानुसार आता न्यायालयानं आरोपी अक्षय शिंदे याची ओळख परेड करण्यासाठी परवानगी दिली आहे. निनाद करमरकर माझे सहकारी अधिकचे अपडेट्स देतात. निनाद,
मध्ये तिची ओळख परेड करणं गरजेचं असतं आणि त्यानुसारच अक्षय शिंदेची आता ओळख परेड केली जाणार आहे. शुक्रवारी ज्यावेळेस अक्षय शिंदे याला कल्याणच्या न्यायालयामध्ये हलवण्यात आलं होतं त्यावेळेस एसआयटीनं ओळख करण्याची परवानगी न्यायालयाकडे मागितलेली होती. त्यानुसार अक्षय शिंदे हा तळोजा जेलमध्ये आहे आणि त्या चिमुकलीला तळोजा जेलमध्ये नेऊन तिच्याकडून अक्षय शिंदे परेड जी आहे ती केली जाणार आहे आणि या प्रकरणातला जो होणार आहे, अक्षय शिंदेला लवकरात लवकर शिक्षा होण्यात त्या ओळख परेड फायदा होणार आहे. आणि अक्षय जो आहे तो तळोजा जेलमध्ये त्या ठिकाणी आहे.
निश्चित
अक्षयची ओळख परेड होणार असल्याची माहिती मिळते.
नक्कीच नक्कीच निनाद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.